नमस्कार, मी जोतीराम भोसले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आपले आजचे जे जीवन आहे मग ते जसे आहे ते आपल्याच विचारांचे फळ आहे.
Pocket dot com.
आपण आपल्या भूतकाळात जो आणि जसा विचार केला त्याचे फळ म्हणजेच आपले आजचे जीवन. आता आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. समजा आता तुमच्यावर भरपूर कर्ज झालं आहे. तुम्ही म्हणाल, भूतकाळात मी कधी मला एवढे कर्ज व्हावे म्हणून विचारही केला नव्हता, मग मला एवढे कर्ज कसं आहे?
Unlimited royalty-free music for videos and media projects.
friends, आता तुम्ही जे आहात ते म्हणजेच तुमच्या भूतकाळातील विचारांचे फळ आहे आणि तुमच्यावर आता कर्ज आहे. याचाच अर्थ तुम्ही भूतकाळात तुम्हाला जेव्हा जेव्हा पैशाची गरज लागत होती तेव्हा तुम्ही कुठून तरी तुम्हाला पैसे मिळण्याची इच्छा करत होता. मग ते कोणाकडूनही, खाजगी व्यक्तीकडून असेल किंवा बँकांकडून. जेव्हा जेव्हा आपण आपल्याला पैसा हवा असतो तेव्हा असा एखाद्या पतसंस्थेकडून किंवा बँकेकडून आपल्याला पैसा मिळावा, आपले कर्जाचे काम व्हावे असा आपण त्या काळात अनेक वेळा विचार करतो आणि कर्जासंबंधीचे विचार आपल्या अंतर्मनात जातात.
Com.
या कर्जाच्या विचारांच्या लहरी ब्रह्मांडात जातात आणि कर्जाच्याच त्यांच्यासारख्याच विचार लहरींना आपल्याकडे आकर्षित करतात. ही गोष्ट आपल्या लक्षात पण येत नाही, पण लॉ ऑफ अट्रॅक्शन आपलं काम करून बसलेला असतो. फ्रेंड्स, एकदा का हा अंतर्मनात गेलेला कर्जाबाबतचा विचार एक कर्ज संपतं न संपतं तोपर्यंत दुसरं कर्ज आपल्याला घ्यायला भाग पाडतो.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
आपल्याला कर्ज घेतल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थितीच अंतर्मनात गेलेला हा विचार पुन्हा पुन्हा आपल्यावर आणतो आणि त्यातच माझ्यावर कर्ज वाढत चाललं आहे हा सध्याचा आपला विचार जो मनात चाललेला असतो तो विचार पण त्याला सहाय्यक ठरतो. यासाठी फ्रेंड्स, आपण आपल्या मनात खोलवर रुजलेले विचार आपण मुळासकट उपटून काढून फेकले पाहिजेत आणि आपल्या अंतर्मनाला नव्याने रिप्रोग्रॅमिंग केलं पाहिजे. यासाठी आपण आपल्या मनात येणारे सर्व नकारात्मक विचार काढून टाकले पाहिजेत. पैशाच्या बाबतीत म्हणाल तर सतत स्वयंसूचना आणि व्हिज्युअलायझेशनद्वारे मनाला समृद्धी, विपुलता आणि भरपूर पैसा आपल्याकडे येत आहे अशा कल्पनेने भरलं पाहिजे. नेहमी सकारात्मक विचाराने भरलं पाहिजे. माणसाच्या मनात दररोज पासष्ट हजार ते सत्तर हजार विचार येतात.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
त्यामध्ये पॉझिटिव्ह विचार पण असतात आणि निगेटिव्ह दोन्ही प्रकारचे विचार असतात. इतक्या सगळ्या विचारांवर देखरेख ठेवणं, त्यांचं मॉनिटरिंग करणं अवघड वाटतंय का? सिक्रेट फॉर्म्युलाचा हाच तर फन गेम आहे. त्यात अवघड असं काहीच नाही. ज्यावेळी मनात निगेटिव्ह म्हणजेच दारिद्र्याचे, अपयशाचे, दुःखाचे विचार येतात तेव्हा तशा फ्रिक्वेन्सी वातावरणात सोडल्या जातात आणि लगेच ब्रह्मांडाकडून सावधगिरीच्या सूचनाही आपल्याला मिळू लागतात. याचा अर्थ या सिग्नलच्या मदतीने आपण निगेटिव्ह विचार आणि त्यामागची नकारात्मक भावना नक्कीच ओळखू शकतो आणि त्यांना थांबवू शकतो. फ्रेंड्स, मनात निगेटिव्ह विचारांची खरखर सुरू झाली की विचारांची ट्युनिंग सेट करा आणि मनाचं चांगल्या विचारांचं गाणं परत सेट करून मनापासून ऐका.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
negative विचारांची खरखर सुरू झाली की चांगले विचार अडवले जाणार आणि त्यांच्यापासून मिळणारा फायदाही अडवला जाणार. नकारात्मक विचार आणि भावना मनात निर्माण झाल्या की त्यांना तिथेच अडवा आणि चांगल्या पॉझिटिव्ह विचारांचं स्टेशन लावा. तुम्ही स्टेशन बदललं की मनात पॉझिटिव्ह विचार येतात आणि त्यांचे फायदेही मिळतात. पैशासंबंधीचे मनात गेलेले कर्जाचे विचार हे निगेटिव्ह विचार आहेत आणि ते अंतर्मनातून कसे काढायचे याबाबत माहिती देणारे माझे पाच ते सहा व्हिडिओ माझ्या Jotiram Bhosale या यूट्यूब चॅनेलवर आहेत. ते जरी पाहिलेत आणि त्याप्रमाणे कृती केलीत तरी काही दिवस नित्यनेमाने हे केलं तर पैशाच्या बाबतीत तुमच्या नकारात्मक भावना जाऊन तुमच्याकडे पैशाचा प्रवाह व्हायला सुरुवात होईल. यासाठी यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही निगेटिव्ह विचार मनात येऊ द्यायचाच नाही. फ्रेंड्स, आंब्याच्या पाटीत एखादा नासका किडलेला आंबा आढळला तर आपण त्याला तसंच ठेवतो का?
Unlimited royalty-free music for videos and media projects.
नाही, कारण एक नासका आंबा सगळे आंब्याची पाटी खराब करेल हे आपल्याला ठाऊक असतं. इतर आंबे खायचे असतील तर, ते खाण्यासाठी शाबूत ठेवायचे असतील तर आपण नासका आंबा काढून फेकून देतो.
नव्हे, तो आपल्याला फेकावा लागतोच. फ्रेंड्स, नासक्या आंब्याप्रमाणे मनात उत्पन्न होणारे नासके आणि नकारात्मक विचारही मनातून काढून टाका.
Pocket dot com.
मनातून कायम हद्दपार करा. अजिबात अशा निगेटिव्ह विचारांना मनात कधीही थारा देऊ नका आणि मग पहा तुमची जिंदगी किती बदलून जाईल. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला subscribe करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका.
Royalty free music for videos and
म्हणजे मी जे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला तात्काळ मिळतील. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.